मुंबई नाशिक महामार्गावर खासगी बसचा भीषण अपघात झाला. यात 10 ते 12 जण जखमी झाले असून एका 8 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आहे. महामार्गावरील पडघा गावाजवळ हा अपघात घडला. खडवली येथे पिकनिकसाठी गेलेल्या भिवंडीतील कुटुंबियांचा अपघात झाला. 10 ते 12 जण जखमी झाले असून जखमींपैकी 3 जणांची प्रकृती गंभीर तर एका 8 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आहे. या खासगी बसमध्ये 20 प्रवासी असल्याची माहिती असून बस चालक अतिवेगात असल्याने बस वळवली गेली नाही. त्यामुळे बस थेट उड्डाणपुलाखालील बोगद्याला धडकली.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.